ताई नमस्कार.
साहेब नमस्कार.
बिबट्याचा उपद्रव दिवसेंदिवस वाढतोय. बिबट्याच्या हल्ल्यामध्ये मृत्यांची संख्या वाढते. पंचावन्नच्या अधिक लोक आता बिबट्याच्या भक्ष्यस्थानी झालेले आहेत. वन खात्याकडनं काही उपाययोजना होत नाही.
वन खाते सातत्याने बघा पिंजरे, सौर कुंपण आणि नसबंदी या विषयांवर भाकड आश्वासनं देताना दिसतंय. माझ्या मते ह्या पंधरवड्यामध्ये हा तिसरा बळी आहे. म्हणजे निष्क्रिय प्रशासनाने, मी म्हणेन बिबट हल्ला नाही तर हा निष्क्रिय प्रशासनाने केलेला खून आहे. कारण मी अतिशय जबाबदारपणे हे म्हणते, कारण आपल्या इथे सगळे म्हणतायत की बिबट्याचं अधिवास आहे जंगलामध्ये, आपण त्याच्यामध्ये घुसखोरी केली आणि म्हणून बिबट्याचा हा त्रास आपल्याला संभवतोय. परंतु मला हे जाणीवपूर्वक सांगावं वाटतं की माझ्यापेक्षा आपण सगळेजण इथे अनुभवी आणि ज्येष्ठ आहात. तर इथे अनेक ज्येष्ठ मंडळींनी सांगितले की आम्ही फार पूर्वीपासून म्हणजे आपल्या अनेक पिढ्यांनी इथे शेतीच केलेली आहे, त्यामुळे इथे कुठलंही जंगल नव्हतं आणि इथे कुठलाही बिबट्याचा अधिवास हा नव्हताच मुळी. इथे बिबटे आणून सोडलेले आहेत. हे बिबटे आता वारंवार त्यांची संख्या, प्रजनन क्षमता जास्त असल्यामुळे यांची संख्या वाढत चाललेली आहे. ही वाढती संख्या आटोक्यात आणणं हे खरं तर प्रशासनाची ही जबाबदारी होती, परंतु आपण बघतोय लोकप्रतिनिधी केवळ आश्वासनं देत आहेत, पिंजरा असेल, नसबंदी असेल आणि अन्य माध्यमांच्या माध्यमातून, परंतु आश्वासनाने माणूस, या आश्वासनाच्या आशेवरच आम्ही आजपर्यंत जगत आलोय, परंतु आता आम्हाला मरावं लागतंय आणि आम्हाला मृत्यू अटळ हे समोर दिसतंय. साहेब, उपाय याच्यावर एकच उपाय आहे, शूट ऑन साईटचे आदेश द्या.
काय उपाय काय सुचवा?
बिबट्या जगवणं ही सरकारचं हे कर्तव्य दिसतंय. संविधानाने जसं बिबट्याला जगण्याचा अधिकार आहे तसं त्याच कायद्याला आम्ही देखील मानतो, परंतु आमची सुरक्षितता देखील बहाल त्याच कायद्याने आम्हाला केली पाहिजे. या बचावातून किंवा या हल्ल्यातून जर आम्हाला बचाव करून घ्यायचा असेल इथून पुढच्या काळामध्ये तर आम्हाला फक्त शूट ऑन साईटचे आदेश द्या. बाकीची जो शेतकरी वर्ग इतके जीव जगवतो, इतके जीव वाचवतो, तो स्वतःचा जीव वाचवण्यासाठी फक्त या आदेशाच्या जोरावर सक्षम आहे.
दररोज कुठे ना कुठे बिबटे पकडतात. पकडलेला बिबट्या माणिकडोहला नेऊन ठेवला असं सांगतायत. संख्या किती आहे?
माणिक
पंचावन्न छप्पन्न आहे असं सांगतात. दररोजचा आकडा तेवढाच राहतो. महिन्याला पन्नास साठ बिबटे पकडले जातात.
साहेब, माणिकडोहची जी क्षमता होती पूर्वी चाळीसची होती, आता ऐंशी त्याची कॅपॅसिटी केलेली आहे. पन्नास जे बिबटे आहेत ते वनताराला नेणार आहेत. आपल्यालाही माहिती आहे शेकडोमध्ये ही बिबट्यांची संख्या नाही तर हजारोमध्ये जुन्नर, आंबेगाव आणि शिरूर हे जर आपण हा परिसर संपूर्ण बघितला तर या तिन्ही तालुक्यांमध्ये हजारो बिबटे आहेत. तीन ते चार हजाराच्या आसपास हे माझं मत आहे, याच्यापेक्षा किंबहुना अधिकचे बिबटे आहेत. आणि त्यामुळे ही ही जी सरकारी जी यंत्रणा आहे किंवा जे आटोक्यात आणण्याच्या ज्या व्यवस्था आहेत त्या निश्चित पुरेशा नाहीत.
याच्यावर फार पूर्वीच अंमलबजावणी व्हायला हवी होती. आज देखील आपण जमावाचा उद्रेक बघतोय, कारण जो वंशाचा दिवा माणूस पोटचा गोळा कसा सांभाळतो, एक महिला किती मरण यातना सोसून त्या जीवाला जन्म देत असते आणि आज तो जीव तिच्या डोळ्यादेखत जर बिबट्या ओढून नेतोय तर हा प्रशासनाच्या निष्क्रियतेने केलेला खूनच आहे.
काय अपेक्षित आहे?
अपेक्षित शासनाने एकच आदेश द्यावा, शूट ऑन साईट. जर शासनाला कोणतीही उपाययोजना करता येत नसेल, कारण शासनाने आजपर्यंत अंधारात ठेवलेले आहे, अनेक लोकप्रतिनिधींनी फक्त आश्वासनांचं आमिष आम्हाला दाखवलेलं आहे आणि राजकीय पोळी भाजून घेतलेली आहे. आम्ही या आशेवर जगणार नाही, या आशेवर आम्ही फक्त आता मरत आहोत. आणि आम्हाला जर इथून पुढच्या काळामध्ये जीव वाचवायचा असेल, सरकारला बिबट्याचा जीव वाचवायचा आहे, आम्हाला आमचा जीव वाचवायचा, आणि त्यामुळे एकच आदेश अपेक्षित आहे, शूट ऑन साईट.
लोक असं म्हणतात नोटबंदीचा निर्णय एका दिवसामध्ये होऊ शकतो, मग बिबट्याला गोळ्या घालायच्या किंवा कुठे बाहेर न्यायचं, इतर ठिकाणी न्यायचं, आदेश का निघत नाही?
बरोबर आहे ना साहेब? याच्यामधले हे सर्वसामान्य लोक आहेत, आजपर्यंत कुठल्या थोरा मोठ्यांच्या घरातला बळी गेलेला नाहीये. जे सर्वसामान्य लोक आहेत ना, ते वाड्या वस्त्यांवर म्हणजे वाड्या वस्त्यांवर राहतात किंवा एकल त्यांचा निवास आहे, एकल कोण एकल ठिकाणी त्यांचा निवास आहे, त्यामुळे निश्चित त्यांच्या जीवाला धोका आहे.
शेतामध्ये
आजही ते जीव मुठीत धरून राहतात, गवताच्या भारांसारखे त्यांची ती घरं आहेत, त्या ती पुरेशी सुरक्षितता त्यांना तशीही नाहीये. आणि जे जे लोक सक्षम आहेत त्यांना या हल्ल्याचा म्हणजे यांचा प्रादुर्भाव त्यांच्यापर्यंत होत नाहीये. परंतु निश्चित बिबट्याचा हल्ला हा सर्वसामान्य गोरगरीब मायबाप जनतेवर आहे. हे मायबाप प्रशासन ज्या मायबाप जनतेसाठी काम करतं तितकी तळमळ अजूनपर्यंत कुठल्याही ठोस अंमलबजावणीतून दिसून आलेली नाही. त्यामुळे जनता किंवा जी आपला सर्व शेतकरी वर्ग आहे हे सातत्याने तेच सांगते की नोटबंदी जर एका दिवसात होते तर हे आदेश एका दिवसात पारित का होत नाही? मग इतकं संवेदनशील प्रशासन काम का करत नाही?
शेतकऱ्यांना शेताच्या शेतामध्ये राहण्याशिवाय पर्याय नाही. वन खात्याकडे जे योजना पुरवल्या जातात ते सगळे तुटपुंजे आहेत. एनआयडर मशीन, झटका मशीन किंवा इतर जे इन्स्ट्रुमेंट आहेत त्याला सुद्धा बिबट्या दाद देत नाही. वन खातं सांगतं सूर्यास्तानंतर शेतामध्ये जाऊ नका, सूर्योदयाच्या अगोदर जाऊ नका. आता बिबट्या दिवसा ढवळ्या कितीही वाजता लोकांच्या घरापर्यंत पोहोचलाय.
साहेब, पूर्वी रात्रीचा प्रवास करू नका, रात्रीचं शेतात पाणी द्यायला जाऊ नका, थ्री फेज लाईट असणार आहे, या सगळ्या अनेक मी तुम्हाला सातत्याने तेच सांगते की लोकप्रतिनिधींनी सातत्याने आश्वासनं दिली, उपाययोजना ज्या सर्वसामान्य शेतकऱ्यांनी करायच्या होत्या त्या केलेल्या आहेत. परंतु आता जर तुम्ही म्हटले दिवसा देखील बाहेर पडायचं नाही तर हा कुठला न्याय आहे साहेब? आणि हा न्याय मागायचा कोणाकडे? आज सर्वसामान्य लोकांना सर्व काम धंदे सोडून आज रस्त्यावर उतरावं लागतंय. आम्हालाही आम्हीही जाणतो प्रशासन हतबल आहे, परंतु आज सर्वसामान्य नागरिकांना हा त्रास होतोय, सर्वसामान्यांच्याच आंदोलन आंदोलनामुळे होतोय, याची आम्हाला देखील जाणीव आहे. परंतु ही समस्या सुटणार कधी? जोपर्यंत शूट ऑन साईटचे आदेश येत नाहीत, कारण हे बिबटे पोसणं शक्य नाही आणि ज्यांना पोसायचं असेल त्यांनी हजारो एकरामध्ये जंगल उभी करा, हे बिबटे तिथे नेऊन पोसा आणि सर्वसामान्यांनी जे जीव मुठीत धरलेले आहेत त्यांना त्यांचं त्याच्यापासून रक्षण करा.
आता तुम्ही ह्या ज्या उपाय सांगताय, तुम्ही राज्य सरकारमध्ये तुमचा पक्ष सहभागी आहे, तुमच्या नेत्यांना का सांगत नाही?
साहेब, नेत्या मंडळींना सगळं कळतं. नेते मंडळी फक्त जर आश्वासन देत असतील तर हे निष्क्रिय लोकप्रतिनिधी आहेत. त्यांनी त्यांची खुर्ची टिकवण्यासाठी जर ते फक्त प्रयत्न करत असतील तर निश्चित सर्वसामान्य त्याच खुर्चीवरून त्यांना खाली खेचल्याशिवाय राहणार नाहीत.
बातम्या शेतीच्या, बातम्या मातीच्या, बातम्या अन्यायाच्या, गुन्हेगारीच्या, राजकारणाच्या आणि समाजकारणाच्या, शोषणाविरुद्ध बुलंद आवाज, जनसामान्यांच्या हुंकाराची गाज, सत्कार्याला प्रोत्साहन, दुष्कृत्याला अनुशासन, निर्भीड, निस्पृह, सडेतोड, बेधडक आणि रोखठोक म्हणजेच विघ्नहर टाइम्स. शोध बातमीचा, ध्यास सत्याचा. आपलं चॅनल, आपली बातमी. सबस्क्राईब तर कराच, पण बेल आयकॉनवर क्लिक करायलाही विसरू नका.